संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, सर्वांना खुशखबर. चोवीस मे दोन हजार पंचवीस शनिवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली बातमी पहा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे रणशिंग फुंकले आहे. येत्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात राज्यात जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील. दीड महिन्यात या सगळ्या निवडणुका उरकल्या जातील. जिल्हा परिषद व नगरपालिका निवडणूक एकत्र होईल. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीने ताकदीने काम करा, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपा कार्यकर्त्यांना केलं आहे. ते सांगलीमध्ये आयोजित भाजपा कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. पुढील बातमी पहा. आगामी पावसाळा पूर आपत्कालीन स्थितीत रेशन वाटपासाठी शासनाने पुढील तीन महिन्यांचे धान्य उचल करून लाभार्थ्यांना वाटप करण्याचे आदेश दिले आहेत. या संदर्भात रेशन दुकान संघटना आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सूचना करण्यात आल्या आहेत. त्यानुसार एकाच वेळी तीन महिन्यांचे धान्य वितरणाचे कामही सुरू करण्यात आले आहे. पण आता तीन महिन्यांचे धान्य कोठे ठेवायचे असा प्रश्न रेशन दुकानदारांपुढे आला आहे. पुढील बातमी पहा. राज्यातील शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी महसूल विभागाकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. शेतीच्या बांधावरून जाणारा शेत रस्ता यापुढे बारा फुटांचा असणार आहे, असा निर्णय मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मंत्रालयाने घेतला आहे. महसूल मंत्रालयाने घेतलेल्या या निर्णयाने आधुनिक शेती करण्यासाठी ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर यासारखी मोठी कृषी अवजारे व लोखंडी साधने आता थेट शेतात घेऊन जाता येणार आहे. पुढील बातमी पहा. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाचे संकट अद्यापही कायम आहे. हवामान विभागाने राज्यात चोवीस मे पासून अठ्ठावीस मे पर्यंत मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि पुणे या जिल्ह्यांसह मराठवाड्यातील काही भागांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघरमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये हलक्यापासून मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे.